Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुक्यातील यवत पोलीस हद्दीमध्ये गणपती विसर्जन मिरवणुकीनिमित्त नुकतीच यवत पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व गणपती मंडळाची मीटिंग लावून गणपती कशासाठी बसवले जातात याची माहिती दिली. आपल्या भारतावर ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यावेळेस इंग्रजांनी जमावबंदी लागू केली होती. आपला देश स्वातंत्र्य करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी पुणे येथे गणपती उत्सव आयोजित करण्यास सुरुवात केली. यामध्ये स्वातंत्र्याची चळवळ सुरू केली. यातून आपला देश स्वातंत्र्य झाला आणि इंग्रजांना पळवून लावण्यास आपण यशस्वी झालो. मात्र अनेक मंडळ नागरिकांकडून वर्गणी गोळा करून हॉटेलवर, ढाब्यावरती मजा करताना दिसत आहे. नागरिकांनी अशा मंडळांना वर्गणी देऊ नका. सदर कोणी आपणास धमकी देत असेल तर आम्हाला कळवा, त्या मंडळावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. प्रत्येक गणेश मंडळांनी साऊंड आणि भोंग्याचा आवाज हळू ठेवा. यामुळे वृद्ध, लहान मुले, गरोदर माता यांना जेणेकरून कुठलाही त्रास होऊ नये याची सर्व मंडळांनी काळजी घ्या. मिरवणुकीमध्ये डीजे लावू नका. पारंपरिक वाद्याकडे सर्व मंडळांनी कल वाढवा. जर जाणून बुजून मिरवणुकीमध्ये दारू पिऊन ह्यो भोंग्याचा आवाज मोठा केला किंवा नागरिकांना हा त्रास दिला तर त्या मंडळ अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांमध्ये कायद्याचं उल्लंघन केलं म्हणून गुन्हा दाखल केला जाईल, असे प्रकट शब्दामध्ये पाटस येथील मंडळाच्या बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय. साठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.